नमस्कार, स्वतेज न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेले आहोत कोंडजी कदम WARUD यांच्या निवासस्थानी. तर शितल दत्तराव घुमणर यांची एम पी एस सी राज्य उत्पादक शुल्क नांदेड येथे त्यांची नियुक्ती झाली आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांची काही प्रतिक्रिया. सर्वप्रथम आपलं नाव?
माझं नाव शितल दत्तराव घुमणर, पिंपळगाव इजारा, तालुका पुसद येथे मी येथील रहिवासी आहे.
तर आज आपली एम पी एस सी राज्य उत्पादक शुल्क नांदेड येथे नियुक्ती झाली आहे, तर आपल्याला आता कसं वाटत आहे?
छान वाटते, म्हणजे घरच्यांचा सगळ्यांचा आनंद बघून कुठेतरी त्यांच्या एक प्रेम, म्हणजे त्यांच्या कष्टाला एक चीज भेटलं, छान वाटते सगळ्यांचं बघून ते.
आपल्याला राज्य उत्पादक शुल्क यामध्ये कोणी कोणी सहकार्य केलं?
माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट होता, आई बाबा भाऊ. घरच्या म्हणजे घरची परिस्थिती माझी हलाखीचीच होती. आई वडील रोजमजुरी करून, भावा भाऊ शिकलेला होता पण माझ्या शिक्षणामुळे त्या त्याने माघार घेतली आणि मला शिकवलं त्यानं.
तर आपल्याला असं वाटते का की इतर कास्टच्या पण मुली उच्च पदावर जावं, त्यांना काही आपण सांगू शकता, आपलं काही मार्गदर्शन आहे त्यांना सांगायसारखं?
हां, जाईल. मला तर पहिला म्हणजे माझ्या घरच्यांनी पहिलं मला हेच, जेव्हा मी एम पी एस सीची सुरुवात केली होती त्यांनी माझ्या आईने एकच सांगितलं होतं मला की आज तू जाते, उद्या तुझ्या मागे दोन तीन मुली तरी आपल्या समाजातल्या निघाल्या पाहिजे, जसं की तू वरच्या पदावर गेलीस तर तुझ्या मागे मुली निघतील, तू शिकायलाच हवं, असं करून त्यांनी मला याच्या हेतून पाठवलं. असं नव्हतं त्यांचं की तुला गव्हर्नमेंट नोकरी लागलीच पाहिजे असं त्यांचं कुठलंही काहीच नव्हतं. आणि माझा पण हाच प्रयत्न होता की माझ्यामुळं समजा माझ्या गावातल्या मुली निघाल्या पाहिजे बाहेर शिक्षणासाठी.
तर राज्य उत्पादक शुल्क या या पदासाठी आपण आधी काही प्रयत्न केले की आपल्याला असं वाटत आहे की यापुढेही आपण चांगले प्रयत्न करणार आणि यापुढेही आपण मोठ्या पदावर जाणार, असं आपलं काही मत आहे?
हां, माझे प्रयत्न तर चालू आहेत आणि मी नक्कीच मिळवणार मोठं, यापेक्षाही मोठं पद मिळवेल मी.
त्याच्याविषयी आपली काही प्रतिक्रिया?
म्हणजे अभ्यास तर माझा चालूच आहे आता. जर म्हणजे नोकरी मिळाली म्हणून माझा अभ्यास कुठे थांबलेला नाही आहे. हे करत करत मी अभ्यास पण चालू करेल समोरचा.
आपल्याला का वाटलं की राज्य उत्पादक शुल्क यामध्येच आपली निवड होईल आणि हेच आपल्याला करायचं होतं?
म्हणजे असं टार्गेट असं राज्य उत्पादन शुल्क हेच नव्हतं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत माझं सिलेक्शन झालेलं, त्यामध्ये डिपार्टमेंट होते की मला पहिला प्रेफरन्स राज्य उत्पादन शुल्क होतं, त्यामुळे मला हे भे भेटून गेलं पद. असं नव्हतं की मला राज्य उत्पादन शुल्कमध्येच यायचं होतं, एम पी एस सी मार्फत म्हणजे करायचं होतं काहीतरी.
याआधी आपण काही मोठ्या पदावर जाण्यासाठी, काही इतरही पदावर जाण्यासाठी काही आपण प्रयत्न केले आहेत?
हो, केले होते, पण प्रयत्नांना यश नाही भेटलं माझ्या.
माझं नाव मारुती कोणाजी कदम आहे. मी WARUD येथील रहिवासी आहे.
तर आज आपली ताई राज्य उत्पादक शुल्क या ठिकाणी नियुक्ती झाली आहे, तर या पदावर जाण्यासाठी आपण कोणकोणते प्रयत्न केले आहेत? आज आपल्याला ताई राज्य उत्पादक शुल्क या नोकरीमध्ये लागलेले आहे, तर आपल्याला आज कसं वाटत आहे?
प्रथमतः आमच्या ताईचे आम्ही अभिनंदन करतो, कारण की खरंच खरंच आमच्या काकाची परिस्थिती एवढी बिकट होती की काका आणि काकू आणि आमचे जे बंधू आहेत संदीप घुमनर म्हणून, ते खूप काबाड कष्ट करत होते आणि त्यांची पण जिद्द होती आणि आमच्या ताईची पण जिद्द होती की बा नाही, कुठंतरी मला उच्च पदावर मला जायचं आहे, उच्च पदावर मला नोकरी मिळवायची आहे. आणि आम्हाला पण आज एवढा आनंद झाला की आमचा हा आनंद आमच्या गगनात सुद्धा मावना झाला आहे. आणि आमच्या ताईची काल ऑर्डर निघाली, त्या ऑर्डरमध्ये असं झालं की आपलं जे एम पी एस सी मार्फत जे राज्य उत्पादन शुल्क नांदेड येथे आमच्या ताईची नियुक्ती झाली.
Swatej news Hingoli.